झालेलं आहे आता सगळं फोटो बिटो काढून मालकीन बाईचं निघालो आता आम्ही घरी. चला.
तर हाय गाईज, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. I hope तुम्ही सर्वजण खूप सारे मजेत असाल. तर आजचा माझा गेटअप तुम्ही बघू शकताय. तर उद्या आहे जसं की शिवजयंती, तर त्यासाठी मी एक छानसा रील्स बनवायचे आहेत मला आणि छानसा गेटअप घ्यायचा आहे जिजाऊचा. तर त्यासाठी इथे मी हे कास्टा स्टेप साडी घातलेली आहे आणि डोळ्यांना लेन्स पण लावलेले आहे, तिथे बघू शकता तुम्ही. आणि आता पूर्ण तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते कसा गेटअप करणार आहे ते.
हे कसं कसं पटलंय हो?
चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा म्हणजे तुम्हाला कळेल.
हो, कसं काच कसं पटलं?
तर फायनली माझी वाईफ बघू शकता तुम्ही कशी दिसत आहे सांगा तुम्ही आता.
नमस्कार. तर फायनली माझा लुक कसा दिसत आहे ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा.
आता
फायनल लुक बघा तुम्ही इथे. सारखं दादू, सारखं इकडं. तर आपले शिवाजी महाराज उद्या जसे की जयंती असल्यामुळे तर रील्स आणि फोटो काढायचे आहेत मला, तर त्यासाठी आज छानसा गेटअप घेतलेला आहे मी.
आमच्या इथं जवळच एक गार्डन आहे, आम्ही तिथं चाललेलो आहे आता. तिथं जाऊन थोडंसं तुम्हाला व्हिडिओ दाखवेल ते तुम्ही.
नक्की सांगा कमेंटमध्ये कसा वाटला माझा मेकअपचा लुक.
आता आलेलो आहे आम्ही गार्डनमध्ये, हे बघू शकता.
आम्ही आलो इथं गार्डन मध्ये.
चला रील्स काढूयात आता छानशा. कुठं काढायचे?
इथं काढू.
हां
द्या, मी मोबाईल देतो, हा.
बघा आत्तापासूनच लेकरांना बी शिकवायची सवय लागली.
हां हां हा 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 नीट कर, नीट कर, नीट कर. माझं पण घ्या. हा
<laughs>
चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, जेणेकरून तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असेल.
चला चला
तर चला आजचा व्हिडिओ खरंच खरंच खूप मस्त झाला होता, तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला तो.
ये झालेलं आहे आता सगळं फोटो बिटो काढून मालकीन बाईचं निघालो आता आम्ही घरी. चला दादू, चला बाळा,
तिथे ते बुवाच्या बसले आल्यामुळे.
दादू चल ना बाळा, चला. आम्ही निघालेलो आहे आता घरी. बघू शकता तुम्ही गार्डन मधनं कसे बसतात मॅडम. आमचा दादू, हाय कर दादू, हाय कर, हाय कर की.